पीठ आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रद्धाताई शिवप्रसाद चांगले आणि आपले महाविकास आघाडीच्या सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि खरं ज्यांना भेटायसाठी आम्ही इथे आलेलो आहोत त्या माझ्या सगळ्या माता भगिनी आणि बंधूंनो, येत्या काही दिवसांमध्येच आपल्या अंबड शहराचा विकास करण्याची संधी कुणाच्या हातात द्यायची हे तुम्हाला तुमचा निर्णय घ्यायचा आहे. खरं ही आई अहिल्यादेवी होळकरांची पावनभूमी आणि आई अहिल्यादेवी होळकरांनी जे काम केलंय ते फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतामध्ये जे त्यांच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळी मंदिरं उभारली असतील, त्यांनी विहिरी केल्या असतील, जे त्यांच्या माध्यमातून त्यांनी कामं केलेली आहेत ते अजूनही आपल्याला प्रेरणा देतात. एक महिला असून देखील त्यांनी जे केलंय ते कायम अभिमान वाटण्यासारखं आहे आणि मला कायम अहिल्यादेवी होळकरांचा अभिमान वाटतो आणि मला कायम असं वाटतं की एका महिलेच्या हातात जेव्हा राज्य दिलं जातं, एखादी संस्था दिली जाते किंवा एखादी नगरपालिका देऊ दिली जाते तेव्हा ती काय करू शकते याचं उत्तम उदाहरण असेल तर ते अहिल्यादेवी होळकरांच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आणि ही संधी मला आनंद आहे की आज व्यासपीठावरती बावीस पैकी अकरा महिला आहेत. ही संधी कुणी दिली तुम्हाला माहिती आहे का? या माझ्या माता भगिनींना इथे हक्काने या खुर्च्यांवरती बसून तुमच्यासाठी आवाज उठवण्याची, तुमच्यासाठी काम करण्याची जी संधी दिली आहे ना, ती दिली आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी. जर त्यांनी आम्हा महिलांना आपल्याला काम करायसाठी महिला आरक्षण दिलं नसतं तर आज या महिलांना इथे तुमचा आवाज म्हणून नेतृत्व करण्याची संधी मिळाली नसती. मला तुम्ही सगळ्या माता भगिनी सांगा, तुमच्या अडीअडचणी कोण चांगल्या रीतीने समजू शकता, महिला का पुरुष? महिला समजू शकतील ना? तुम्हाला अडचण आली तर तुम्ही एखाद्या पुरुषाकडे पटकन जाऊ शकाल का? जेवढा आपण पटकन एखाद्या शेजारणीकडे जाऊन सांगू शकतो, बाई मला ही अडचण आहे ग, आपण पटकन जाऊन सांगतो, आई, मावशी, बहीण सगळ्यांना सांगू शकतो माझ्याकडे पाणी आलं नाही, मला हे त्रास आहे, माझा हा त्रास झालाय. सासू ओरडली तरी आपण शेजारणीकडे जाऊन सांगतो, बरोबर की नाही? मग सांगायला कोण लागतं? हक्काची बहीण लागतं की नाही? मग आता हे हक्काची बहीण तुमच्यासाठी लढली पाहिजे, तुमच्या अडीअडचणी समजून घेता आल्या पाहिजे आणि जिला खऱ्या महिलांच्या अडीअडचणी समजतात तिच्या हातामध्ये नगर परिषदेचा कारभार दिला गेला पाहिजे, हा उत्तम विचार करून हा आपल्या महिलांसाठीचा निर्णय घेणारे होते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि आज आपल्या नगर परिषदेसाठी श्रद्धाताई शिवप्रसादजी चांगले ह्या आपल्या उमेदवार आहेत. मला सांगा, ज्यांच्या आडनावातच चांगले त्या काम कशा करणार? चांगलं. मग आता देवानेच त्यांच्या आडनावामध्ये एवढं चांगलं घातलेलं आहे, तर आता तुम्ही तुमच्या मतारूपाने आशीर्वाद पण चांगले टाका आणि त्यांना तुमची सेवा करण्याची चांगली संधी द्या. बघा, फक्त टाळ्या मारून टाळ्या पिटून इथे काय होणार नाही. नाहीतर इथून घरी जायचं आणि आदल्या दिवशी लक्ष्मीचं दर्शन झालं की सगळं विसरून जायचं. असं करू नका. पाच वर्षाचा हा महत्वाचा काळ आहे. पाच वर्ष तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा जर तुमच्या दरवाजापर्यंत पाहिजे असतील तर तुम्ही शिवप्रसाद दादांचं काम गेल्या अनेक वर्षांपासून बघतायत. एक सर्वसाधारण घरातून आलेला, होतकरू कुटुंबातून आलेला व्यक्ती, जो प्रत्येक वेळेस तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्यासाठी लढणारा व्यक्ती, आज या व्यक्तीच्या परिवारातल्या आमच्या श्रद्धाताईंना संधी मिळाली. आमच्या सगळे नगरसेवक पदाचे जे तुम्ही उमेदवार बघितले तर एकूण एक तुमच्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी ज्यांनी पाच वर्ष झटलेत असे सगळे उमेदवार आहेत. आता ह्या उमेदवारांना निवडून द्यायचंय आपल्याला. कुणीतरी वेळेवरती येईल आणि तुम्हाला वेगवेगळे आश्वासन देईल आणि आश्वासनांना तुम्ही बळी पडलात तर पुढचे पाच वर्ष, आता तरी किती दिवसांनी पाणी मिळतं? अठरा दिवस, बरोबर? जे राजेश भैया टोपेंनी त्यांच्या माध्यमातून जायकवाडी धरणाचं पाणी तुमच्या दारापर्यंत आणून ठेवलेलं आहे, पण ते तुमच्या घरात येत नाहीये. हे ते समोरचे जेव्हा विरोधक तुम्हाला मतं मागायला येतील तेव्हा विचारा की गेल्या किती दोन टर्म, किती टर्म झाले त्यांच्या ताब्यात आहे नगरपालिका? नऊ वर्ष झाले. नऊ, पाच वर्ष त्यांच्याकडे, चार वर्ष प्रशासक, चार वर्ष प्रशासक म्हणजे सत्ताही त्यांच्याकडेच होती, तरी ते काही करू शकले नाही. मग आता माझ्या माता भगिनींना वीस वीस दिवस जर पाणी मिळत नसेल तर याची जबाबदारी कोण घेणार? ते सत्तेमध्ये होते, ते सगळं करू शकले असते, पण त्यांनी केलं नाही आणि याची भुर्दंड तुम्हाला बसतोय. अजून तुम्हाला जर तुम्ही त्यांनाच निवडून दिला ना तर मी म्हणते महिनाभर पण पाणी येणार नाही. मग आता आपल्याला बिना पाण्याचे आपले कामं होतात का? सगळ्यात अडचण पाणी नसलं की माझ्या माता भगिनींची होते. होते की नाही? कपडे धुवायची म्हटली की बापरे कठीण. पाणी नसेल रोज तर मग ते आपण सारखं त्या हंडे भरून भरून घरामध्ये तर मी म्हणते माणसं कमी आणि ते हंडे भरलेले जास्त दिसतात, कारण वीस पंचवीस दिवसाने पाणी येतं. आता ही समोरची लोक आले की त्यांना त्याच हंड्याने दाखवायचं की बाबा आता आम्ही थकलो, आता आम्हाला सक्षम पाणी आमच्या दारापर्यंत रोज आणून देणारा उमेदवार पाहिजे आणि ते श्रद्धाताई चांगल्या रीतीने करू शकतात, कारण त्यांच्या पाठीशी राजेश भैया टोपे आहेत. आणि मला विश्वास आहे, राजेश भैया टोपे साहेबांचं काम आपण कोविडमध्ये बघितलंय, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. त्या माणसाला देव मानणारी लोक आहेत, कारण अनेकांचा जीव वाचवलाय त्या माणसाने. आम्ही कायम अभिमानाने सांगतो की कोविडमध्ये जर हे आत्ताचं सरकार असतं ना, तर जसं युपीमध्ये तुम्ही बघितलं असेल, नदी किनारी सगळ्या लाशच लाश होत्या, म्हणजे सगळे मृतदेह वाहत होते, तशी हालत आपल्या महाराष्ट्राची झाली असती. पण आदरणीय राजेश भैया टोपे असल्यामुळे कोविडमध्ये मृत्यू पावलेल्यांची संख्या ही संपूर्ण भारतात कमी कुठे असेल तर ही फक्त महाराष्ट्रात होती. मग आता हा आपला भैया साहेब आपल्या पाठीशी असताना दुसऱ्यांकडे बघण्याची गरज आहे का? मुळीच नाही. मी तर तुमच्या ठिकाणी असते ना, तर मी या संपूर्ण पॅनलला भरघोस मतांनी निवडून दिलं असतं.